अनेक लोकांना जायची घाई आहे, म्हणून मी विनंती केली आणि तुमच्या बाबतीत काहीतरी 2 मिनिटं बोलू हे सुचलं. सन्माननीय चौधरी सर, उत्कृष्ट सूत्रसंचालक, विद्यार्थी प्रिय, शिक्षक प्रिय, कुटुंबात आई वडिलांवर प्रचंड प्रेम करणारे, भावांवर प्रेम करणारे, मित्रांवर प्रेम करणारे असा माणूस खूप क्वचित बघायला मिळतो सर. अनेक वेळा मी तुमचं सूत्रसंचालन ऐकलं सर, तुमची शब्दांची फेक, विद्यार्थ्यांवरचं तुमचं प्रेम, एका मुलीने अतिशय सुंदर सर की शिक्षक कसा असावा मराठी शिकवणारा आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांवर आपल्या स्वतःच्या मुलींप्रमाणे, आपल्या कुटुंबाच्या लेकरांप्रमाणे कसं प्रेम करावं या मुलीच्या भाषणातून दिसून आलं सर. सर, 33 वर्षाच्या तुमच्या जीवनपटामध्ये आपण जी सेवा केली सर, तुमच्या हातून अनेक मुलं घडली. तुम्ही तुमच्या गावातच नोकरी केली, हे माझ्यासारखं तुमचं देखील भाग्य आहे सर. म्हणून अनेक कुटुंबामध्ये आणि दुसरं तुमचं वाखाणण्यासारखं आहे सर, तुम्हाला गरुड सर, ज्या संस्थेने तुम्हाला नोकरी दिली सर, तुमच्याशी माझा 20 वर्षापासून सहवास आहे. ज्या संस्थेने नोकरी दिली त्या संस्थेच्या विरोधात ब्रो शब्द जीवनात कधी बोलले नाही सर. कौतुक करण्यासारखे आहे सर. आणि मला नेहमी वाटतं की ज्या संस्थे आई आपल्याला जन्म देते, आई आपल्याला जन्म देते, परंतु संस्था आपल्याला नोकरी देते आणि त्या नोकरीच्या बळावर आपल्या कुटुंबाचं अर्थार्जन चालतंय. म्हणून कर्मचारी म्हणून सर सॅल्यूट सर तुम्हाला, तुमच्या कार्याला.